आदरणीय गुरुजन आणि सर्व साधकांना मनापासून नमस्कार करते. मी अरुणा अग्निहोत्री मुलुंडहून आले. मी महाभारतातली एक सुधन्वा या नावाच्या राजपुत्राची कथा आपल्यासमोर मांडायचा प्रयत्न करते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. महाभारतातलं युद्ध संपलंय आणि आता पांडवांनी अश्वमेध यज्ञ करायचं ठरवलंय आणि पद्धतीप्रमाणे अश्वमेध यज्ञाचा जो घोडा आहे कृष्ण कर्ण असलेला, हा आता देशातल्या वेगवेगळ्या भागामध्ये सोडल्या जाणार आहे, वेगवेगळ्या राज्यांमध्ये. जाता जाता तो घोडा जो आहे हा दक्षिण भारतातल्या चंपकनगरी या राज्यात येतो. चंपकनगरीचा राजा आहे हंसध्वज राजा. प्रजा अगदी छान सुखात आहे, राज्य उत्तम चाललेलं आहे. या हंसध्वज राजाला चार मुलगे, सुत, सुरत, सुबल आणि सुधन्वा. सुधन्वा हा चार नंबरचा त्याचा मुलगा, राजपुत्र, अतिशय देखणा आहे, पंचवीस एक वर्षाचा आहे, तरुण आहे, व्यायामाने शरीर कमावलेलं आहे, महापराक्रमी तर आहेच, पण आपल्या आईवडिलांची अत्यंत मनःपूर्वक सेवा करणार आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे भगवान गोपालकृष्णांचा जन्मापासूनच निस्सीम असा भक्त आहे. हा घोडा चंपकनगरीत येतो. ज्या भागात घोडा अडवला गेला नाही ते राजे म्हणजे मांडलिक, आपल्याला माहिती आहे. आणि जिथे घोडा अडवला गेलाय तिथे त्या राजाने एकतर युद्ध करायचं आणि ते युद्ध जिंकलं की मग त्याला मुभा, अन्यथा तोही मांडलिक. घोडा अडवल्याचं त्या राज्यात आलेला घोडा एका सैनिकाने अडवला आणि ते हंसध्वजापर्यंत बातमी पोहोचली. हंसध्वज म्हणाले काही हरकत नाही, आपण युद्धाला तयार आहोत. आणि आता घोडा अडवलाय म्हणजे उद्या अर्जुन त्याच्या सेनेसह येणार आणि युद्ध होणार हे अगदी अटळ आहे.
स्वतः हंसध्वज आणि त्याचे सगळे मुलगे आता युद्धाच्या तयारीला लागलेत. सुधन्वा जो कसा आहे माहिती आहे, तो आपल्या कामामध्ये अतिशय निष्ठावान आहे. कुठल्याही प्रकारची काय म्हणतात त्याला आजच्या भाषेत कामचोरगिरी नाही आहे. माऊली म्हणतात ना, तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा, पूजा केली होय अपारा तोषा लागली. आपल्या कर्तव्यात कुठेही कसूर नाही. असा हा सुधन्वा छान आता सगळी तयारी करतायत. शिरस्त्राण घातलंय आणि चिलखत घातलंय, सगळी तयारी केली आहे आणि आता रणदुंदुभी वाजणार. तत्पूर्वी प्रथेप्रमाणे आपल्या मात्या पित्याचं वंदन करायला गेलाय आणि त्यानंतर आपल्या लाडक्या पत्नीकडे आलाय. सहा महिन्यापूर्वीच लग्न झालंय आणि पत्नीचं नाव आहे प्रभावती. या प्रभावतीच्या महालामध्ये आल्यानंतर ती प्रभावती त्याला छानपैकी असं पंचारतीचं ताट घेऊन ओवाळायला सिद्ध झालेली असते. आहिली प्रभावती राणी, ती उभी घेऊनी पाणी, ओवाळी ते ओवाळी ते आज आपुल्या पतीला, द्या मान माझी या वचना. प्रभावतीला काही बोलायचंय, बोल बोल, काय बोलायचंय तुला? आज सुधन्वा खुशीत आहे कारण त्याला अर्जुनाशी युद्ध करायला मिळणार आहे. ती म्हणते, नाथ एक सांगू, आपल्या लग्नाला सहा महिने झाले, पण खरं तर पती पत्नी या नात्याने आपण फारसे जवळ नाही आलोत. उद्या तुम्ही युद्धाला, आज तुम्ही युद्धाला जाणार आणि तुम्हाला समोर तो अर्जुन दिसणार. त्या गांडीवधारी अर्जुनाच्या रथाचं सारथ्य भगवान श्रीकृष्ण करणार आणि ज्या क्षणी तुम्हाला श्रीकृष्णाचं दर्शन होईल ना, त्या क्षणी तुमच्या चित्तातला काम नष्ट होणार आहे. वाईट मला याचं वाटेल की मग हा महापराक्रमी वंश आहे ना, तो खुंटेल. आणि म्हणून माझी एक विनंती आहे, जाण्यापूर्वी मला थोडा वेळ द्या आणि पत्नी या नात्याने मला जवळ घ्या. आधी सुधन्वा रागावलाय, युद्धाला जायच्या वेळेला अशी अप्रस्तुत मागणी पत्नी करतीये. पण त्याच्या लक्षात येतं की आपल्या पत्नीच्या मनातला भाव हा निर्मळ आहे, तिला वेळ द्यायला हवा. थोडा वेळ तिला दिल्यानंतर हा सुधन्वा युद्धाला बाहेर पडतो. पण नियम असा आहे की युद्धाच्या ठिकाणी पोहोचायला तुम्हाला जर उशीर झाला तर शिक्षा आहे. काय शिक्षा आहे? एवढी मोठी कढई आहे, त्याच्यामध्ये तेल रट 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 उकळणार आहे, खाली वन्ही आहे आणि उशिरा आलेल्या सैनिकाला त्या तेलात टाकून द्यायचं आहे. जो न्याय प्रजेला तोच न्याय राजाला, अशी व्यवस्था असणारं ते राज्य. सुधन्वाला उशीर होतोय, सगळ्यांना वाटतं हकनाक आता हा राजपुत्र मरणार, पण पर्याय नाही. शंख आणि लिखित या मंत्र्यांनी आदेश दिला, सुधन्वाला त्या कढईत टाका. आणि त्याप्रमाणे उचलून सुधन्वाला त्या कढईत टाकलं जातं. सगळ्यांना वाटतं आता हा त्या तेलात तडफडणार, पण अहो आश्चर्यम, त्या अग्नीचा दाह कमी झालाय. डोळे उघडले लोकांनी, अग्नीचा दाह कमी झालाय आणि हा छानपणे मांडी घालून कृष्णाचं भजन करतोय. सगळ्यांना आश्चर्य वाटतं आणि शंखलिखितांना कळतं की भगवंताच्याच मनात आहे की यांनी युद्ध करावं. ते धावत येतात आणि पुन्हा सुधन्वाला उठून सांगतात की आता तुला आज्ञा आहे की आता तू रथावर आरूढ हो आणि युद्धाला तयार हो. त्याला अर्थातच आनंद होतो. पुन्हा तो तयारी करून येतो आणि ज्या ठिकाणी त्याचा रथ आहे त्या रथावर आरूढ होऊन तो बरोबर त्याचा रथ अर्जुनाच्या रथाच्या समोर उभा करतो. अर्जुनाच्या रथाचं सारथ्य कोण करतंय? गांडीवधारी अर्जुन आहे, पण त्याच्या सारथ्याला बसलेला आहे स्वतः भगवान श्रीकृष्ण. श्रीकृष्णाला मनापासून वंदन करतो सुधन्वा आणि युद्धाला सुरुवात सुरुवात होते. तत्पूर्वी तो एक बाण जोरात असा मारतो. अर्जुनाचा जो रथ आहे ना, तो रथ जमिनीला जिथे टेकतो त्या ठिकाणी बरोबर तो बाण घुसतो आणि भूमिकंपन होतात. अर्जुनाचा रथ गर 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 त्या श्रीकृष्णांच्या सह गर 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 फिरतो, इतकं की कृष्ण आणि अर्जुन स्वतःला एकमेकांना मिठी मारतात एका जागी उभं राहण्यासाठी. काही वेळाने रथ थांबतो. कृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना बघ, पोरगं तरुण आहे, नव्या रक्ताचं आहे, विचार कर, युद्ध कॅन्सल कर, झेपायचं नाही. नाही नाही, मी क्षत्रिय आहे, युद्ध कॅन्सल नाही करणार. ठीक आहे, आता युद्ध अटळ आहे. सुधन्वा पुन्हा एकदा भगवंताला नमस्कार करतो आणि त्याचा पहिला बाण सोडतो. सुसणा करत सुधन्वाचा बाण सुटलाय. भगवंत अर्जुनाला म्हणतात, अर्जुना हा त्याची पुण्याई पणाला लावून बाण सोडणार आहे, तेव्हा तुझ्या बाणाला मी माझी पुण्याई लावतो, त्यानंतर बाण सोड. पहिली पुण्याई भगवंत कुठली लावतात? गोवर्धना ते कृष्णाने केले. त्या गोवर्धनाच्या वेळेला जेव्हा पाऊस पडला तेव्हा त्या गोवर्धनाला उचलून भगवंतानी बाल गोपाळ गाई यांचं रक्षण केलंय. ते पुण्य लावून अर्जुनाचा बाण सुटतो. दोन्ही बाणांची हवेमध्ये टक्कर होते आणि अर्जुनाच्या बाणाचे बारीक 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 तुकडे, सकाळी उपीट खाल्लं ना त्यातल्या रव्यासारखे. अर्जुन म्हणतो, देवा हे काय झालं? सुधन्वा म्हणतो, सांगतो देवा, तुम्ही गोवर्धन पर्वत उचलला होतात, पण का तुम्ही इंद्राची खोड काढली होतीत ना, त्याच्यामुळे हे पुढचं घडलं, याचं पुण्य तुम्हाला नाही मिळणार. ठीक आहे ठीक आहे. आता दुसरा बाण पुन्हा एकदा सुधन्वा तयार होतो आणि छानपैकी असा सुसणारा पुन्हा एकदा दुसरा बाण. आता अर्जुन म्हणतो, देवा आता पुण्य कुठलं? काळजी करू नकोस, परशुरामाच्या रूपामध्ये मी ब्राह्मणांना धरित्री दिली आहे, ते पुण्य लावतो. ठीक आहे, ते पुण्य लावलं. दुसरा बाण, पुन्हा दोन बाणांची हवेमध्ये टक्कर, पुन्हा अर्जुनाचा बाण बारीक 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 बारीक, आता खडीसाखरेसारखा.
देवा हे काय झालं? सुधन्वा म्हणतो, देवा अहो तुम्ही ती धरित्री ब्राह्मणांना दिलीत, पण ती क्षत्रियांची काढून दिली, तुमच्याजवळचं काय? येनो इल्ला, स्वतःचं काय नाही दिलं ना, त्याचं पुण्य नसतं मिळत. भगवान हसतात. अर्जुन म्हणतात, कृष्णा तुमची पुण्य अशीच आहेत का रे? काय होणार माझं? काळजी करू नकोस, माझ्याकडे एक मोठं पुण्य आहे. कुठलं? प्रभू रामचंद्रांचा माझा अवतार जो आहे ना, त्यातलं एक पत्नी व्रत. पण आत्ता तुझ्या आठ, माझ्या सोळा हजार, आता म्हणजे आनंदच आहे. रामजन्मातलं माझं मी पुण्य आठवतो आणि ते एक पत्नी व्रताचं पुण्य मी इथे जोडतो आणि ते लावून तुझा बाण सोडूया. समर्थ म्हणतात, रघुनायसा रघुनायका सारिखा देव नाही, क्रिया पाहता चोखडी सर्व काही. आणि ते पुण्य आता लावलेलं आहे. आणि अर्जुनाचा बाण पुन्हा एकदा सुधन्वाचा बाण, पण अहो आश्चर्य, पुन्हा एकदा टक्कर आणि पुन्हा एकदा ते बारीक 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 तुकडे अर्जुनाच्या बाणाचे, आता कातरलेल्या सुपारीसारखे. अर्जुन म्हणतो, भगवंता हे काय आहे, काय चाललंय? भगवान म्हणतात, अर्जुना तुला काय वाटलं की मी तुझ्यासाठी आलोय? नाही, ते जे बाळ आहे ना, तो जो सुधन्वा आहे ना, त्याने माझी जी उपासना केली आहे ना, त्या युद्धरूपी उपासनेला प्रसन्न होऊन मी इथे आलेलो आहे. ते बघ, ते बघ, तुझ्या बाणाचं टोक अजूनही हवेमध्ये आहे, मी इशारा केल्याबरोबर ते सुधन्वाच्या गळ्यात घुसणार आहे. आता सुधन्वा आपलं शस्त्र बाजूला ठेवतो, म्हणतो, देवा देवा तुम्ही मला मारणार, मी आत जाणार हे नक्की मला माहिती आहे, एकच करा, तुमच्या बाणाचं टोक ना माझ्या घशाच्या खालच्या बाजूला लागू दे. का? खालच्या बाजूला लागलं म्हणजे जोपर्यंत माझ्या अंगामध्ये चेतना आहे तोपर्यंत भगवंता तुमचं नाव माझ्या मुखातनं येत राहील. ठीक आहे, ठीक आहे. आणि भगवंत इशारा करतात आणि त्या सरशी त्या बाणाचं टोक सुर्रकन जातं आणि त्या सुधन्व्याच्या गळ्याचा छेद घेतं. श्रोते हो, त्या क्षणी शिरापासून धडापासून त्या सुधन्व्याचं शिर असं वेगळं कापलं जातं. मग श्रोते हो, ते खाली पडलं का? नाही हो, स्वतः भगवंत तिथे आहेत. भगवंत धावले, रथोदमग ठेविला, हातातला जे काय सारथ्याचा होता लगाम तो बाजूला ठेवला. भगवंत धावले आणि ते रक्ताने भरलेलं शिर होतं ना सुधन्व्याचं, ते त्यांनी आपल्या हृदयाशी घट्ट धरलं. त्या रक्ताने भरलेल्या त्या शिरावरती स्वतः भगवान कृष्णांचे अश्रू त्याच्यावर सांडायला लागले. अश्रूने ते मस्तक भिजलं आणि भगवंत आभाळाकडे बघून, कैलासाकडे बघून म्हणतात, हे देवाधिदेवा महादेवा, तुमच्या गळ्यातल्या रुंड माळे रुंड मण्यांची माळा अपुरी राहिली, कारण तुम्हाला मेरुमणी नव्हता ना, हा घ्या एक उत्तम मेरुमणी मी तुमच्याकडे देतोय. आणि म्हणून भगवंत ते सगळं ते जे शिर त्यांच्या हातात होतं रक्ताळलेलं, ते शिर आभाळामध्ये भिरकवतात आणि महादेव ते अलगद उचलतात आणि आपल्या गळ्यातल्या रुंड माळेच्या मध्यभागी मेरुमण्याच्या जागी त्या मस्तकाची त्या मस्तकाला ठेवतात.
श्रोते हो, हे का झालं? हे अशासाठी झालं की स्वतः सुधन्वा यांनी जे काम करायला हवं तेच केलं आणि त्याच वेळेला केलं. आज जर तुम्हाला तुमचा धर्म विचारून गोळी मारली जाते ना, तर उद्या तुम्ही पण ज्या धर्माचे ती माणसं आहेत ना त्यांच्याकडनं खरेदी करू नका, त्यांना भुकेलं मारा. जर आपण हे करू शकलो, नको तिथे कळवळा करायचा नाही, जिथे आपण त्यांना मारू शकतो ज्या प्रकारे ते आपण करायला पाहिजे. अशा प्रकारे जर आपण आपली कर्तव्य योग्य केली आणि त्याचबरोबर जर भगवंताची भक्ती केली, अ या जगाचा चालक मालक हा तोच आहे, ती जर भक्ती आपण केली तर तुम्हा आम्हाला भगवंत पावल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. गोपाल कृष्ण महाराज की जय. इथेच विरमते. धन्यवाद.